नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर इलेक्ट्रिक स्कूटर फक्त 30,000मध्ये मिळवा आणि सरकारकडून सबसिडी मिळवा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही इलेक्ट्रिक स्कूटर फक्त 30,000मध्ये कशा पद्धतीने मिळवायचा आणि सरकारकडून सबसिडी कशा पद्धतीने मिळवायचा ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, इलेक्ट्रिक स्कूटर फक्त 30,000मध्ये मिळवा आणि सरकारकडून सबसिडी मिळवा. बघा, इलेक्ट्रिक स्कूटर सध्या इलेक्ट्रिक वाहनाकडे ग्राहकाचा कल वाढताना दिसतो आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या वाढत्या किमतीमुळे आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून इलेक्ट्रिक वाहनाचे महत्त्व वाढले आहे. विविध कंपन्यांकडून सध्या इलेक्ट्रिक दुचाकी आणि कारची निर्मिती मोठ्या प्रमाणात केली जात आहे आणि ग्राहकसुद्धा या वाहनांना अधिक पसंती देताना दिसत आहेत. बघा, सरकारी प्रोत्साहन कशा पद्धतीने आपल्याला मिळणार आहे. या व्यतिरिक्त देशात इलेक्ट्रिक कारचा वापर जास्तीत जास्त वाढवण्याच्या उद्देशाने सरकार देखील प्रयत्न करत आहे. या इलेक्ट्रिक वाहनाचा एक महत्त्वाचा पैलू म्हणजे इलेक्ट्रिक वाहन खरेदी करू इच्छिणाऱ्या व्यक्तींसाठी सरकारी बँकेमार्फत चांगले कर्ज उपलब्ध करून देणे हा आहे. बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे SBI इंडियाची इलेक्ट्रिक वाहन कर्ज योजना कशा पद्धतीने आहे, SBI कशा पद्धतीने आपल्याला या स्टेट बँक ऑफ इंडियाची इलेक्ट्रिक वाहन कर्ज योजना कशा पद्धतीने आहे बघा. देशातील सर्वात मोठी सरकारी बँक अशी स्टेट बँक ऑफ इंडियाने इलेक्ट्रिक वाहनांसाठी एक मस्त कर्ज योजना सुरू केली आहे. ही कर्ज योजना विशिष्ट इलेक्ट्रिक कार मॉडेलसाठी 100% कर्जाचा पर्याय उपलब्ध करून देते. यामुळे तुम्हाला कोणत्याही डाऊन पेमेंटशिवाय नवीन इलेक्ट्रिक कार खरेदी करण्यास मदत मिळते. या व्यतिरिक्त निवडक मॉडेलसाठी ऑन रोड किमतीच्या 90%पर्यंत कर्ज ऑफरसुद्धा उपलब्ध आहे. बघा, पात्रता आणि व्याजदर काय असणार आहे. उत्पन्नाच्या आधारे व्यक्ती विविध प्रकारच्या कर्जासाठी पात्र असणार आहेत. उदाहरणार्थ 3 लाख रुपये किमान वार्षिक पगार मिळवणारे सरकारी कर्मचारी त्यांच्या मासिक पगाराच्या 4 पट कर्जासाठी पात्र ठरू शकतात. शिवाय ज्या ग्राहकांचे उत्पन्नाचे प्राथमिक स्रोत शेती आहे आणि ज्यांचे वार्षिक उत्पन्न 4 लाख रुपये आहे अशा स्वयंरोजगार असलेल्या व्यक्ती आणि व्यवसाय मालकासह त्याच्या ITRमध्ये नमूद केलेल्या एकूण करपात्र रकमेच्या चौपट किंवा निव्वळ रक्कम कर्ज प्राप्त करण्यास पात्र असतील. स्टेट बँक ऑफ इंडियाने ऑफर केलेल्या विशेष कर्ज म्हणजे लोन योजनेतून मिळवलेल्या कर्जाचा परतफेड कालावधी 3 ते 8 वर्षाचा असतो. यावर मानक वाहनांसाठी 8.85 ते 9.80% आणि इलेक्ट्रिक कारसाठी 8.75 ते 9.45% व्याजदर लागू होईल. बघा, आवश्यक कागदपत्रे काय आहेत या कर्जासाठी अर्ज करण्यासाठी.
कर्जासाठी अर्ज करताना खालील कागदपत्राची आवश्यकता भासेल. बघा, पगारदार व्यक्तींसाठी मागील 6 महिन्याचे बँक स्टेटमेंट, दुसरं आहे 2 पासपोर्ट आकाराची फोटोज, ओळखीचा आणि पत्त्याचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा आणि मागील 2 वर्षाचे IT return. पगारदार किंवा व्यावसायिक व्यक्तींसाठी काय पात्रता आहे बघा, मागील 6 महिन्याचे बँक खाते स्टेटमेंट, 2 पासपोर्ट साईज फोटो, ओळखीचा आणि पत्त्याचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा आणि मागील 2 वर्षाचे IT return आणि लेखा परीक्षित ताळेबंद P किंवा L विवरण इत्यादी. शेती आणि शेती संबंधित व्यवसाय करणाऱ्यांसाठी काय महत्त्वाच्या अटी आहेत बघा. हे अर्ज करण्यासाठी मागील 6 महिन्याचे बँक स्टेटमेंट, त्यांनाही 2 पासपोर्ट साईज फोटो, ओळखीचा आणि पत्त्याचा पुरावा, पीक लागवड इत्यादीची माहिती आणि जमिनीची मालकी पुरावा. हे झाले एकूणच त्या त्या व्यक्तीसाठी एकूणच कर्ज कशा पद्धतीने करायचा, म्हणजे पात्रता आणि व्याजदर कशा पद्धतीने आहे, स्टेट बँक ऑफ इंडियाची इलेक्ट्रिक वाहन कर्ज योजना कशा पद्धतीने आहे, सरकारी प्रोत्साहन कशा पद्धतीने मिळते, एकूणच इलेक्ट्रिक स्कूटर फक्त 30,000मध्ये मिळवा आणि सरकारकडून सबसिडी मिळवा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.